Lonand औद्योगिक वसाहतीमधील प्रिव्हिलेज इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास बॉयलरचा स्फोट झाल्याने आग लागली. ही आग इतक्या मोठ्या प्रमाणात होती की यामध्ये एकाचा मृत्यू देखील झाला आहे, तर दुसरे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. पाहुयात याची सविस्तर माहिती.
6 दिवसांपूर्वी lonand औद्योगिक वसाहतीमधील privilege industries private limited या कंपनीत कोळशाला लागलेल्या आगीत 3 जण जखमी झाले होते. त्यापैकी दत्तात्रय भुजंग सोनवकर वय 36 राहणार साखरवाडी हे गंभीर जखमी झाले असल्याने त्यांना पुणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र काल उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या मूळ गावी मोरोळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे अंत्यसंस्कार करण्यात आल्याचे समजते. त्यांच्या पश्चात 3 लहान मुली तसेच पत्नी व आई-वडील व 2 भाऊ आहेत. याबाबत lonand पोलीस ठाण्यात विचारणा केली असता पुणे येथील हॉस्पिटलकडून याबाबतची कागदपत्रे मिळाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. कंपनीत अपघाताने जखमी होऊन मृत्यू झालेल्या दत्तात्रय भुजंग सोनवकर यांच्या कुटुंबियांना या अपघाताची जबाबदारी कंपनीने घेऊन कंपनीतून 20 लाख रुपये मदत व PF व पत्नीस पेन्शन देण्यात येणार असल्याची कंपनीने ईमेलद्वारे कुटुंबियांना कळवले असल्याची माहिती समोर आली आहे.
नमस्कार, मी मंगेश माने VM न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आत्ता आपण आहोत लोणंदमधील privilage company मध्ये, की जिथे काही 5-6 दिवसापूर्वी जी घटना घडलेली होती, बॉयलरचा स्फोट होऊन 3 व्यक्ती जखमी झालेले होते, गंभीर जखमी झालेले होते. त्याच्यामध्ये दत्तात्रय सोनवलकर यांचा मृत्यू झालेला असून इथे आम्ही इथले जे काही मॅनेजर वगैरे आहेत त्यांचे <clears throat> मुलाखत घेण्यासाठी आलो असता इथले काही कर्मचारी आहेत ते सांगतात की ते काही कारणास्तव बाहेर गेलेले आहेत, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला लागेल असे ते आम्हाला सांगत आहेत. VM News Mangesh Mane, Lonand.